त्यांनी पस्तीस हजार केलेले बदला आहे आणि मी पंचेचाळीस हजार सांगितले, दहा हजारचा फरक आहे.
सेठ
आता सर्वांना समजतोय यावर कुठे
नाही, ते चाळीस ला बी होत नाही, चाळीस बी नाही म्हणतात, ते चाळीस बी देत नाही. ते अडोतीस हजार दोन हजार त्यांना खर्च भाड्याला सोडा, अडोतीस हजारला ताप मारून द्या.
खर्च भाडं त्यांना अजून.
जाऊ द्या.
दिले
हे फक्त बहुनी झाली तिकडे म्हणून इकडे यायचे.
दिले. तब्येत बरोबर नाही, जरा आवाज कमी निघणार आहे आज.
आवाज कमी निघतोय.
हा, आवाज कमी निघणार आहे. काय काय
कसं झालं शेठ व्यवहार? व्यवहार कसं झाला?
त्यांचे बैल घेऊन अडतीस हजार रुपये हा अडतीस हजार रुपये भेटलेले.
अडतीस हजार घेतले.
ठीक आहे, चला दादा नाव सांगा तुमचं. पन्नास रुपये होत नाही, फक्त आले ना इथं पैशाची किंमत नाही, माणसाची किंमत आहे. हा, असे सारखे धरा आणि तुमचं नाव सांगा.
नाव सांगा. नाव सांगा भाऊ.
तानाजी भाऊ मानोर.
तानाजी जिगो मानव.
मानोर.
कोण गावचे आपण?
टिप्पे,
टिप्पे. कुठं आलंय?
तालुका मालेगाव.
मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक.
तानाजी जीवो
टिप्पे.
टिप्पे.
हा हा.
बरं ठीक आहे दादा, मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
जा.
आता गेट पण पास नाही झाली.
हे त्यांना ऐंशी हजार सांगून दिले.
सेमी खेळा बाकी आहे अजून, फायनल बाकी आहे.
हे बवणीचा टाइम आहे म्हणून ना. हा, हे बवणीच्या टायमाला आहे म्हणून.
मला इकडं नाही
अहो एक शब्द बोला हो.
हा, अरे तुम्हाला पटलं तर घ्या, घाबरू नका, घाबरू नका.
म्हणजे थोड्या करता कसं काय म्हणणं आहे तुमचं?
कमी मागणारच घेतो.
अरे तुम्ही घाबरू नका, पेढा नोट म्हणून नाही खाणार.
घाबरत नाही आम्ही, घाबरत नाही.
नोट तुमची पेढा म्हणून नाही खाणार, टेन्शन नका घेऊ. तुमची अपेक्षा असं ठेपा एक ठेपा फिरून बोला, देणार म्हणजे देणार.
नाही नाही, फिरून नाही का, फिरून बोला सारखं ठेवलं नाही.
फिरून बोला तुम्ही आता काही त्याच्यात वर. बर,
आणि इकडे दोन कमीला ठेवते, केवढ्याला
नाही
अरे दोन कमी आणि ते बोलल्यावर यावर नाही होत.
घेते? घेते कितीला?
हा,
नाही होत, जाऊ दे.
अरे घेते कितीला?
सांगून टाकले तेवढे
किती?
अरे सांगून टाकलं म्हणजे काय,
सत्तर हजार रुपये तुला पंच्याहत्तर सांग, मी सत्तरचेच मागायले.
बर दिले दिले गोरे त्यांना पंच्याहत्तर.
बोलून फसले काय? अरे नाही रे भाऊ, नाही रे हो दादा, अ, नाही रे. अरे माल नाही पुरत द्यायला, दोन कमी द्यायचे. नको रे.
देऊन टाका हो दादा, बोनी करा.
एक्क्याण्णव हजार,
सांगा नाव सांगा, या
दोन कमीला, दोन कमीला कमी नाही देत, सात
या दादा, नाव सांगा, इकडे या, उभे राहा.
पंच्याहत्तर हजारला दिले फक्त.
पंच्याहत्तर ला नाही देत, दोन
या
पंच्याहत्तर हजारला.
कमी ऐंशी हजार रुपयाला
इकडे नाव सांगा
या इकडे
द्यायचे ते फक्त.
चला चला,
पंच्याहत्तर हजारला व्यवहार झालेला आहे.
पुढे या, नाव सांगा.
या इकडे, जरा नाव सांगा.
जरा.
बोला
चला नाव सांगा.
नाव सांगा दादा.
नाव बोला दादा.
शिवाजी रतन पवार.
हा भाऊ इकडे या.
शिवाजी रतन पवार.
शिवाजी रतन पवार.
कोण गावचे?
अरे या हा इकडे करा ना.
खडकीचे. खडकीचे.
खडकीचेच का?
हो,
कसा गेला सेड व्यवहार आपण?
व्यवहार आता मी म्हणतो दोन कमी ऐंशी.
हा हा,
आता भाऊने म्हणलेले पंच्याहत्तर हजार.
फक्त पंच्याहत्तर हजारला दिलेले.
काय बोनी करायची आपल्याला, बी सकाळचा टाइम
हा,
हा बोवणी करायची होती म्हणून.
आहे.
पंच्याहत्तर वर जे दिले त्यांनी ते आपण ठेवणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
कसे दाताला कसे होते दोघे?
चार चार जाती दोघे.
दाताला चार चार दात,
चार चार दात होते.
चार चार जाते.
बरोबर. व्यवहार झालेला आहे मित्रांनो, एक नंबर आहेत, गॅरंटीचे.
वासर एकदम गॅरंटीचे आणि माणसं बी एकदम गॅरंटीचे.
बर
हो,
हा.
चला बांधा ठेवा.
जाऊ द्या.
चला बांधा झाला.
खबर.
एक फोटो काढून घ्या.
तोंडावर सांग, मागून नको सांगू.
मी पन्नास सांगितले, हा ते चाळीस म्हणता. असं एका जणाला मी आहे ना, नाही दोन मिनिट ऐकून घ्या.
एकोणचाळीस थाप मारतो का? मजा नाही करायची.
तुमची आपची भानगड नाही, एका जणाला असं चाळीसला देत होतो.
नाही, तुझी इच्छा असेल तर मार थाप, तुझी इच्छा असेल तर मार थाप.
आता फायनल करा ना आता तुम्ही काय माग पुढे माग पुढे
एकोणचाळीस.
चौवेचाळीस,
तू काहीच नको सांगू आता, असेल तर मार, काहीच नको सांगू.
साडे त्रेचाळीस, त्रेचाळीस.
द्या ती नोट वापस द्या हो, तो बदल्याचं पा.
तू बंद बोलता मला बरोबर इकडे बी नाही. बदल पहा भाऊ, तुझे काय बळजबरी नाही.
जानते ना बाबा.
कस काय जोड फोड घे का तुमचे ऐसे माग रे.
असा असा उभा जरा तुम्हाला जाऊ दे, जोड फोड.
तुम्ही जोड फोडले आमच्या आखरी.
हा?
कपाळात वाटेवर नाना याच्यावर नका मारू.
हा नाही, नाही,
असं असं तुम्ही समजणार हा, वडीलधारी माणसं आहे. हा
मी बी लयच वरच करून दिलो. तो पोर बोललो ते ते पोरं घेऊन राहिले, मी लावून राहिलो त्याच्या. ते तर हम थांब हम थांबचा बिन मग मला करतो बाजार येतो मी.
दोन मिनिटं सल्ला घेऊ द्या मला इकडे येतो भाऊ. दोनच मिनिटं.